विशाखापट्टणम इथं आयोजित अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी. तीन लाख योग साधकांचाही सहभाग. योग पद्धतीच्या माध्यमातून जगाला शांतता, आरोग्य आणि समरसतेच्या दिशेनं घेऊन जाईल अशी जनचळवळ उभारण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. सांस्कृतिक वारसे तसंच सियाचीन नौदलाची जहाजं अशा विविध ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. देशभरासह मुंबईत आणि राज्यासह राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरही आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. मंत्र्यांसह नागरिकही मोठ्या संख्येनं योग साधनेत सहभागी. संघर्षग्रस्त इराणमधून भारतीय विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठीची मोहीम ऑपरेशन सिंधू सुरूच. आज आणखी दोन विमानं होणार दाखल. देशात व्यापार, उद्योग आणि कृषी क्षेत्रात नवे उद्योजक निर्माण करण्याचा पाया चेंबर ऑफ कॉमर्सनं रचला. संस्थेच्या शताब्दीपूर्ती वर्ष कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. जळगावमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते क्रांतिकारी खाजाजी नाईक स्मारकाचं उद्घाटन. येत्या पाच वर्षात कोणताही आदिवासी व्यक्ती मूलभूत सुविधांपासून वंचित राहणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर आणि संत तुकोबारायांच्या पालख्यांचा आज पुण्यात मुक्काम. आगामी आषाढी एकादशी वारीकरता तीर्थक्षेत्र पंढरपूर इथं मानाच्या दहा पालख्यांसोबत येणाऱ्या एकूण एक हजार चारशे दिंड्यांना दोन कोटी ऐंशी लाख रुपयांचं अनुदान वितरित. आणि भारत इंग्लंड दरम्यानच्या पहिल्या क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात भारताच्या तीन बाद दोनशे एकोणसाठ धावा, कर्णधार शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल यांची शतकं. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोर.